नमस्कार मैत्रिणींनो, Suchitavlogमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. आज आपण कोकम आणि आगळ कसे तयार करतात ते पाहणार आहोत. तर आम्ही इथे कोकम झोडण्यासाठी एक माणूस केलेला आहे आणि तो झाडावर चढलेला आहे. झाडावरून कोकम पडताना आपल्याला दिसतच आहे. आपल्याला ही कोकमं जर काढायची असतील तर इकडे कोकणी भाषेत कोकम झोडायचं असं म्हणतात. म्हणजे झोडायचं म्हणजेच आपल्याला झाडावरची कोकमं ही सर्व झाड हलवून किंवा काठीने त्यांना फांदीला प्रत्येक फांदीला मारून ती कोकमं पाडली जातात. इथे पहा, आम्ही झा कोकमाच्या झाडाखाली प्लॅस्टिकची पिशवी अंथरलेली आहे. पिशव्या अशासाठी अंथरायच्या की वरून जी कोकमं पडतात ती गोळा गोळा करण्यासाठी सोपं जातं, म्हणून प्लॅस्टिकच्या पिशव्या अंथरल्या म्हणजे कोकमं लगेच गोळा करता येतात. तर इथे आम्ही एवढी कोकमं गोळा करून आणलेली आहेत. हिरवी पण आहेत आणि पिक्की पण आहेत. तर आता आपण ही कोकमं सर्व साफ करून घेणार आहोत. म्हणजे पाण्यातनं स्वच्छ धुवून काढायची आणि नंतर ती कापायची आहेत. थोडीशी कोकमं आमची फोडून झालेली आहेत आणि हिरवी कोकमं पण बाजूला काढून झालेली आहेत, आपण पाहू शकता. आम्ही ही कोकमं कशी धुवून घेतो ते इथे आता आपण पाहूया. तर इथे आपण पाहू शकता आम्ही कोकमं धुवत आहोत. ती कोकमाची पानं आम्ही बाजूला काढून टाकत आहोत. आता आपण पाहू शकता कोकमं कशी फोडायची. तर एक जण कापून देत आहे आणि दुसरी त्यातली बिया काढत आहे. ह्या बियांच्या रसापासून आपल्याला आगळ तयार करायचं आहे. तर आपण आता सर्व कोकमं अशा प्रकारे फोडून घेणार आहोत.
आपली कोकमं फोडून झालेली आहेत आणि आता आपण ज्या बिया बाजूला काढल्या होत्या त्याचा आता आपण सर्व रस बियांपासून काढून घेणार आहोत. कोकमं फोडून झाल्यानंतर आम्ही ही कोकमं उन्हात टाकलेली आहेत. ही पहा कशी उन्हामध्ये टाकलेली आहेत ती. पूर्णपणे पातळ करून कॉटनच्या कपड्यावर ही कोकमं आम्ही पसरवून ठेवलेली आहेत, त्यामुळे ती पटकन सुकतात. कॉटनचा कपडा हा पाणी खेचून घेतो, म्हणून कॉटनच्या कपड्यावर ही कोकमं टाकायची असतात. हा दुसरा दिवस आहे. अशाच प्रकारे कोकमं पूर्णपणे सुके सुकेपर्यंत रोज उन्हात टाकून ठेवायचे आहेत. ही पहा कोकमं पूर्णपणे काळी पडलेली आहेत आणि चांगल्या प्रकारे सुकली आहेत. आता आपण ह्यांना फूट द्यायची आहे. तर आता आपण ह्या कोकमांना फूट देणार आहोत. तर फूट देण्यासाठी मी ही सर्व कोकमं एकत्र करणार आहे आणि ह्या जाळीच्या पिशवीमध्ये भरणार आहे. तर ह्या पिशवीमध्ये आता आपण कोकमं भरून घेऊया.
ही पहा, ही सर्व कोकमं मी एकत्र केलेली आहे आणि आता मी ह्या पिशवीमध्ये भरणार आहे. कोकमं पूर्णपणे सुकलेली आहेत. आपल्याला आवाजावरून समजतच असेल कोकमं कशी सुकलेली आहे ती. अशा प्रकारे मी आता ह्या पिशवीमध्ये कोकमं भरून घेते. तर ही पहा, मी ही सर्व कोकमं आता ह्या जाळीच्या पिशवीमध्ये भरलेली आहेत. आता आपण ह्याला ना फूट द्यायची आहे. मग ही मी बुडवून फुटा फूट जे जे बियांचा रस आहे त्याच्यामध्ये मी ह्यांना बुडवून ठेवणार आहे रात्रभर. तर ही बघा, मी ही कोकमं घरी आणलेली आहेत आणि आता आपण ह्याच्यात फूट द्यायची आहे. तर हे माझं आहे बियांचं पाणी. आपण जे बिया फोडल्या होत्या ना कोकम आणि बिया, त्याचं हे पाणी आहे. तर ही सर्व कोकमं आता आपण ह्याच्यात बुडवून ठेवायची. अशी
कोकमाच्या बियांचे जे पाणी येतं आणि त्यामध्ये आपण कोकम सात ते आठ वेळा फूट देण्याला त्याच्यामध्ये बुडवून ठेवतो, तेव्हा त्याच्यापासून जो घट्ट रस तयार होतो तोच तो रस म्हणजे आगळ. आणि मी आता जे कोकम बुडवत आहे त्याच रसाला आपण आगळ असे म्हणतो.
अशी पूर्ण पाण्यात ना हे बुडवून ठेवायचे आणि त्याच्यावर हे असं झाकण ठेवायचं. हे पूर्ण रात्रभर असं बुडवून ठेवायचं. कलर बघा किती लाल लाल आला आहे तो. असं ही प्रक्रिया आपण सहा सात वेळा करायची असते. तर अशा प्रकारे मी आता हे बुडवून ठेवलेलं आहे. आता उद्या सकाळी आपण त्यांना बाहेर काढून ह्या टोपलीमध्ये नितळत ठेवायचे आहे आणि नंतर परत उन्हात टाकायचे आहे. मी ह्या आगळमधनं काढून कोकम इथं ह्या टोपलीत असे नितळत ठेव. आता हे आपण नेऊन उन्हात सुकत घालूया. नितळत ठेवल्यामुळे आगळ एवढं त्याच्यातलं हे झालं. आता बघा हे असे ओतून ठेवलेत, ते आता सगळे पसरवते. हे बघा पाय भाजतायत मैत्रिणींनो भरपूर. हे बघा हे असे आता ओतून ठेवलेत. ह्या जाळीत मी घेतली होती आणि ती तिला फूट द्यायची असते, ते ही फूट दिलेली आहे आणि आता ही पसरवते अशी. अशी ही पाच सहा वेळा फूट द्यायची असते. आगळमध्ये बुडवायची आणि नितळून ठेवायची आणि नंतर फूट द्यायची, म्हणजे अशी सुकत घालायची. एक दिवस आड करून अशी फूट द्यायची असते. अशा प्रकारे ही पहा, ही अशी कोकमं सुकलेली आहे, जवळून दाखवते. हे बघा, अजून परत एकदा मी फूट देणार आणि नंतर मग ती भरून ठेवणार. चांगली काळी काळी झालेली आहेत. आता परत एकदा मी रात्रभर आगळमध्ये बुडवून ठेवणार यांना. चला मी आता हे गोळा करते.
हे बघा, परत मी ह्या जाळीच्या पिशवीत अशी भरणार आणि परत मी रात्रभर यांना फूट म्हणजे रात्रभर त्या बियांच्या पाण्यामध्ये यांना ठेवणार आणि उद्या डब्यात भरून ठेवणार. अशी आता मी सगळी भरते. आता ही अशीच ठेवायची आणि ही सकाळी काढायची, म्हणजे उद्या कधीही काढली तरी चालेल, सकाळीच काढायची असं काय नाही. हे झाकून ठेवते. तर हे पहा, आपलं आगळ तयार आहे. कोकमाचं आगळ तयार आहे. आणि ही मी कोकमं ह्या आगळमधनं काढून इथे नितळत ठेवलेली आहेत. ही पहा, टोपली फाटलेली आहे, एवढी कोकमं नितळत होती. ही पहा, ही बघा कोकमं. आता आपण ही पॅकिंग करूया. मी इथे अर्धा किलोची व एक किलोची पॅकिंग कोकमं केलेली आहेत. अशा प्रकारे मी सर्व पिशव्या आता पॅकिंग करणार आहे.